नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये करंट अफेअरचे प्रश्न घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या प्रश्नांना. तर आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत मुंबई, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पुणे. दक्षिण आफ्रिकेत कोणत्या भारतीय नेत्याच्या अर्धपुतळ्याचे अनावरण करण्यात आले? सुभाषचंद्र बोस, लाल बहादूर शास्त्री, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी. तर दक्षिण आफ्रिकेमध्ये महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण करण्यात आले. खालीलपैकी कोणत्या देशात महात्मा गांधीच्या अर्धपुतळ्याचे अनावरण करण्यात आले? तर दक्षिण आफ्रिका हे त्याचे अचूक उत्तर आहे. आशियाई ब्रिज महासंघाची स्पर्धा कोठे पार पडली आहे? ऑप्शन आहेत पॅरिस, काठमांडू, नवी दिल्ली, दुबई. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दुबई. भारत आणि कोणत्या देशात सव्वीस एप्रिल पासून द्विपक्षीय व्यापार करार चर्चा सुरू होणार आहे? फ्रान्स, चीन, अमेरिका, नेपाळ. ऑप्शन क्रमांक सी, अमेरिका हे त्याचे अचूक उत्तर आहे. आशियाई ब्रिज महासंघाच्या स्पर्धेत भारताने किती सुवर्ण पदके जिंकली आहेत? पाच, तीन, सात, एक. तर आशियाई ब्रिज महासंघाच्या स्पर्धेत भारताने तीन सुवर्ण पदके जिंकली आहेत. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? आकाश चोप्रा, आलोक जोशी, प्रीतम कपूर, जितेंद्र कुमार. तर ऑप्शन क्रमांक बी, आलोक जोशी हे त्याचे अचूक उत्तर आहे. देवेन भारती यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली असून ते कोणत्या बॅचचे I P S अधिकारी आहेत? ऑप्शन आहेत एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे चौऱ्याण्णव. ऑप्शन क्रमांक डी, एकोणीसशे चौऱ्याण्णव या सालचे ते I P S अधिकारी आहेत.
हार्वर्डच्या ए I for good हॅकेथॉनमध्ये कोणत्या भारतीय ए आय प्रोजेक्टने प्रथम पुरस्कार प्राप्त केला आहे? ऑप्शन आहेत आरती, विजय, सक्षम, मेघा. तर ऑप्शन क्रमांक डी मेघा हे त्याचे अचूक उत्तर आहे. भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख कोण बनले आहेत? नर्मदेश्वर तिवारी, राजेश अगरवाल, अजय कुमार, रितेश कपूर. तर ऑप्शन क्रमांक ए नर्मदे नर्मदेश्वर तिवारी हे भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख बनले आहेत. भारतीय फुटबॉल संघ कोणत्या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे? ब्राझील, दक्षिण आफ्रिका, थायलंड, फ्रान्स. तर भारत थायलंडसोबत आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे. कोणत्या भारतीय खेळाडूने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? ऑप्शन आहेत विराट कोहली, अजिंक्य रहाणे, हार्दिक पांड्या, रोहित शर्मा. तर ऑप्शन क्रमांक डी रोहित शर्मा हे त्याचे अचूक उत्तर आहे. डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूरच्या सीईओपदी कोणाची निवड झाली आहे? अमित कुमार, रजत वर्मा, पंकज तिवारी, राहुल अगरवाल. तर रजत शर्मा हे डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूरच्या सीईओपदी निवड झालेली आहे. देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? बिहार, झारखंड, केरळ, तमिळनाडू. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी तमिळनाडू. एम के स्टॅलिन यांच्या हस्ते कोठे देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन झाले आहे? चेन्नई, कन्याकुमारी, मुंबई, तिरुअनंतपुरम. तर कन्याकुमारीला देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन एम के स्टॅलिन यांच्या हस्ते झाले. कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C Player of the Year दोन हजार चोवीस साठी नामांकित करण्यात आले आहे? विराट कोहली, रोहित शर्मा, जसप्रीत बुमराह, ऋषभ पंत. तर जसप्रीत बुमराह हे त्याचे अचूक उत्तर आहे.
Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? अमेरिका, चीन, फ्रान्स, थायलंड. तर ऑप्शन क्रमांक डी थायलंड. थायलंडला Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले होते? सुवर्णपदक, कांस्य पदक, रौप्य पदक, वरीलपैकी कोणतेही नाही. तर लक्ष्य सेन यांनी कांस्य पदक जिंकले होते. पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्याची घोषणा करणारे जस्टिन ट्रुडो हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत? ऑप्शन आहेत पोर्तुगाल, मलेशिया, कॅनडा, ऑस्ट्रेलिया. तर ते कॅनडा या देशाचे पंतप्रधान आहेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली? अहिल्यानगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर. तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही अहिल्यानगर येथे पार पडली. भारत देशात कोणत्या दिवशी मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते? पाच मे दोन हजार पंचवीस, नऊ मे दोन हजार पंचवीस, सात मे दोन हजार पंचवीस, सहा मे दोन हजार पंचवीस. तर ऑप्शन क्रमांक सी सात मे दोन हजार पंचवीस हे त्याचे अचूक उत्तर आहे. खालीलपैकी कोणत्या युद्धनौका भारतीय नौदलात दाखल होणार आहे? Nilgiri, Brahmagiri, Vagsheer, project fifteen B Surat. तर निलगिरी हे त्याचे अचूक उत्तर आहे. खालीलपैकी कोणाची राज्याचे सार्वजनिक न्याय विभागाच्या प्रधान सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? Milind Mhaiskar, Vikas Rastogi, doctor Nipun Vinayak, doctor Harsh Harshdeep Kamble. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर हर्ष हर्षदीप कांबळे. संसदेच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? शशी थरूर, अनुराग ठाकूर, सुप्रिया सुळे, के सी वेणुगोपाल. ऑप्शन क्रमांक डी के सी वेणुगोपाल हे त्याचे अचूक उत्तर आहे. डिपोट दर्पण पोर्टलचा शुभारंभ कोणत्या मंत्रालयाद्वारा करण्यात आला आहे? कृषी मंत्रालय, अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, पर्यावरण मंत्रालय.
ऑप्शन क्रमांक बी, अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्रालय हे त्याचे अचूक उत्तर आहे. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी कोणते ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे? Operation Sindoor, operation Brahma, operation Shiva, operation Rahat. Operation Shiva हे त्याचे अचूक उत्तर आहे. मुख्यमंत्री सुपोषण योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश. तर मुख्यमंत्री सुपोषण योजना ही उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आली आहे. भारताचा पहिला ए आय आधारित डेटा सेंटर पार्क कोठे स्थापन करण्यात येत आहे? रायपूर, हैदराबाद, जयपूर, मुंबई. तर भारताचा पहिला ए आय आधारित डेटा सेंटर पार्क रायपूर या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे. Global space exploration summit GLEX दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? कोलकाता, चेन्नई, नवी दिल्ली, बेंगलुरू. तर global space exploration summit G L X दोन हजार पंचवीसचे आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे होते आजचे प्रश्न आणि त्यांचे अचूक उत्तरे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.